हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज माझा बड्डे आहे आणि बड्डेसाठी आम्ही अचानक प्लॅनिंग केलं आणि आम्ही माझ्या मावशीकडे काकाकडे पुण्याला आलेलो आहे बड्डे सेलिब्रेशन करायला, प्लस पुण्याला फिरायला पण आलेलो आहे, कारण दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या सलग भेटलेल्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही इकडेच आलो. तर तुम्ही बघू शकता आम्ही सध्या बड्डे सेलिब्रेशनच्या तयारीतच आहोत. थोडीशी तयारी राहिलेली आहे, पण थोडंसं चाललं आहे मस्ती वगैरे बाहेर. तर फ्रेंड्स, मी बऱ्यापैकी रेडी पण झालेली आहे आणि थोड्याच वेळात आम्ही केक कटिंग पण करणार आहे. आणि हा बड्डे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आम्ही बड्डेला सहसा कुठे बाहेर जात नाही, साधा आणि सिम्पलच सेलिब्रेशन करत असतो नेहमी. पण यावेळेस सुट्ट्या पण होत्या, त्याच्यामुळे अचानक ठरवलं की चला पुण्याला जावं मावशीकडे. मस्त दोघांनी आमचं सेलिब्रेशनचा प्लॅन पण केलेला होता, त्याच्यामुळे आम्ही इकडेच आलो. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, किती सुंदर <clears throat> सजावट केलेली आहे. साधी आणि सिम्पलच, पण खूप छान आहे माझ्यासाठी हे. अजून थोडंसं राहिलेलं आहे, पण चालू आहे हळूहळू, कारण माझा पण मुलगा लहान आहे आणि मावशीचा पण मुलगा खूप लहान आहे. तर त्यांच्याकडे बघत बघत आम्हाला हे सर्व डेकोरेशन वगैरे करावं लागते. तर थोडीशी मस्ती पण चालली आहे मध्ये मध्येच. <clears throat> Vihaan तिकडे खेळतोय, इकडे मावशीचा मुलगा पण मस्ती करतोय. आम्ही सर्व बसून गप्पा मारत बसलो होतो बाहेर, कारण डेकोरेशन वगैरे बऱ्यापैकी झालं होतं, पण आमच्या काकू पण येणार होत्या खालच्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा वेट करत होतो. तर फ्रेंड्स, कसं वाटतंय तुम्हाला हे डेकोरेशन नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहे आणि आम्ही काकूंची वाट बघतोय. त्या आल्यानंतर ना आम्ही केक कटिंग करणार आहोत, कारण आम्ही खूप लोकांना सांगितलं नाही, फॅमिली मेंबरमध्येच सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही. तर फ्रेंड्स, हा बड्डे माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल होणार आहे, कारण आपल्या माणसांमध्ये जाऊन हे सेलिब्रेशन करणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट असते. आणि बड्डेसाठी कोण इकडे तिकडे जातं, पण यावेळेस आम्ही इकडे आलेलो आहे. आणि हा माझ्या मावशीचा क्यूट असा मुलगा आहे, कसा दिसतोय मला सांगा कमेंट करून. आणि केक पण आणलेला आहे, तुम्ही बघू शकता कसा आहे केक पण नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आमचं थोडंसं फोटो सेशन वगैरे झालं आणि आता आम्ही केकच्या बड्डे सेलिब्रेशनच्या तयारीला लागलेलो आहे. आता काकू पण आलेले आहेत आणि आम्ही ओवाळायचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्यांचाच वेट करत होतो आम्ही. त्या आल्यानंतर ना आम्ही औक्षण चालू केलं, त्यांनीच पहिल्यांदा मला ओवाळलं. <clears throat> आणि त्या मला सांगत होत्या की ओवाळताना दोन पंत्या घ्यायच्या, एका पंतीने ओवाळायचं नाही. जो दिव्या देवासमोर आपण दिवा लावतो त्या दिव्याने ओवाळायचं नसतं कधी. स्पेशल वेगळ्या दोन पंत्या घ्यायच्या आणि त्यानेच ओवाळायचं, असं त्या मला सांगत पण होत्या. आणि काहीतरी नवीन शिकायला भेटते हे खूप महत्त्वाचं आहे. आमच्याकडे आम्ही देवासमोरचा दिवा घेऊन ओवाळायचो. तर फ्रेंड्स, आता थोडंसं फोटो सेशन चालू आहे आणि ही माझी मावशी आहे, आता ती पण मला ओवाळते. थोडंसं मज्जा चालली होती. मावशीला मध्ये मध्ये विसर पडतो की कसं ओवाळायचे काय. <laughs> मग काकू सांगत होते की हाय असं कर, ते तसं कर. विहान कसा बसलाय बघा ना, त्याला तर कधी केक कट करतोय असं झालेलं आहे. <laughs> तो फक्त केक कधी कट करतोय मी याच तयारीत बसलेला होता. <laughs> आता आम्ही दोघांनी मस्त केक कापणार आहोत. विहानच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. तर फ्रेंड्स, असा आम्ही साधा आणि सिंपल सेलिब्रेशन केलेलं आहे आणि माझा हा छोटासाच बड्डे पण खूप छान झालेला आहे. आणि आज मी खूप हॅप्पी आहे, कारण असं सेलिब्रेशन सगळ्यांसोबत होत नाही. आता मावशीने मला केक भरवलेला आहे. विहानला कोणी चारलाच नाही केक. <laughs> आता माझ्या मिस्टरांनी मला केक भरवलेला आहे, तरी पण विहानला कोणी चारला नाही. <laughs> विहान फक्त हसतोय. <laughs> तर फ्रेंड्स, नक्की कमेंट करून सांगा, असा सेलिब्रेशन केलेला आहे आम्ही बड्डे.